सर्वांना क्रांतिकारी जय भीम, जय शिवराय, जय संविधान, जय पॅंथर. आझाद मैदानावरती मनोज जरांगे पाटलांच्या माध्यमातून उपोषण चालू होतं आरक्षणासाठी. आरक्षणाला यश आल्यानंतर मराठा तरुणांनी त्यांची जी लायकी होती ती लायकी दाखवण्याचं काम हे पुन्हा केलं का आम्ही नालायक वृत्तीची आहोत, आम्ही मनुवादी सरणीची लोकं आहोत, आमची विकृती घाणेरडी आहे, हे सिद्ध करण्याचं काम हे मराठा तरुणांनी त्या ठिकाणी केलं. आरक्षण भेटल्यानंतर बॅनर लावायला लागले का आमची बरोबरी तुम्ही सात पिढ्या करू शकत नाही. हा माज, ही वृत्ती हा एक नालायक व्यक्तीच करू शकतो. माझं मनोज जरांगेच्या आंदोलनाला, उपोषणाला कुठल्याही प्रकारचा विरोध नाही. संविधानाने त्यांना हक्क दिलेला आहे, परंतु ज्या संविधानातून तुम्हाला आरक्षण पाहिजे त्या संविधानाची प्रतिमा लावण्यासाठी तुम्हाला इतकी लाज का वाटते, हा माझा या ठिकाणी प्रश्न आहे. ज्या संविधानकर्ते निर्माते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा फोटो त्या ठिकाणी लावण्यासाठी तुम्हाला लाज का वाटते, हा त्या ठिकाणी आमचा प्रश्न आहे. आणि ज्या बाबासाहेबांच्या संविधानामधनं तुम्हाला आरक्षण भेटतो त्या बाबासाहेबांचं नाव घेण्यासाठी तुम्हाला आजही शरम वाटते. म्हणजे तुम्ही तुमची मानसिकता कुठल्या प्रकारची आहे? ज्या पद्धतीने मराठा तरुणांनी जे बॅनर या त्या ठिकाणी त्या ठिकाणी लावण्याचा प्रयत्न केलेला आहे, जे सोशल मीडिया व्हायरल करतात, आमची कोणी बरोबरी करू शकत नाही. हो, तुमची कोणी बरोबरी करू शकत नाही, कारण का तुमच्यासारख्या नालायक वृत्तीची लोकांची बरोबरी बहुजन समाज हा कधीच करू शकत नाही. कारण का बहुजन समाज हा कष्टामासातून उभा राहिलेला आहे, मेहनतीने उभा राहिलेला आहे. तुमच्यासारख्या मराठ्यांच्या बापजाताच्या प्रॉपर्ट्यावर पाटीलकी केलेली नाही, लोकांना त्रास दिलेला नाही आहे, पाटीलकीचा माज दाखवलेला नाही आहे आणि तुमची ती पाटीलकी संपली आता. तुम्ही जे पैसे पाणी कशावर उडवले हे तुम्हाला तुमचं तुम्हाला माहिती आहे. आणि आज तुम्हाला आरक्षणाची गरज पडली म्हणून तुम्ही संविधानाचा आधार घेऊन मग संविधानाला देखील तुम्ही विरोध करता आणि आज आम्हाला विनून दाखवता का आमची बरोबरी कोण करू शकत नाही. जर बरोबरी कोण करू शकत नसेल तर मग आझाद मैदानाला तुमची बसण्याची आज वेळ का आली? आज आमचा देखील मराठा आरक्षणाला पाठिंबा आहे. जे गरीब मराठा आहेत त्यांना ते आरक्षण भेटलं पाहिजे, ते सुधारले पाहिजेत. परंतु हे असे माजलेले मराठे जे मुंबईमध्ये येऊन चुकीच्या पद्धतीने मुंबईकरांना, शासनाला जो त्रास दिला, हा त्रास नाही आहे.
म्हणजे तुम्हाला आरक्षण पाहिजे, पण आरक्षण देणारा व्यक्ती नको आहे. आजही तुमची जातीय मानसिकता ही तुमच्या डोक्यातून गेली नाही आहे. आज तुम्हाला झुकावं लागलं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानापुढे आणि आज सर्व मराठे हे दलित म्हणून घोषित झालेले आहेत, ह्याचा आम्हाला फार आनंद वाटतो या ठिकाणी. म्हणून बरोबरी कुणी कुणाची करायची नाही. आज आमच्या इथला बहुजन समाजातला मुलगा शिकला म्हणून तुमच्या पोटात दुखायला लागलं. आज आमचा मुलगा कलेक्टर झाला हे तुम्हाला दुखायला लागलं. आज आमचा पोरगा I P S अधिकारी झाला हे तुम्हाला दुखायला लागलं. आज आमचा पोरगा डॉक्टर इंजिनियर झाला, वकील झाला हे तुमच्या पोटात दुखायला लागलं. म्हणून आमच्या मुलांचं शैक्षणिक उद आयुष्य उद्ध्वस्त करण्यासाठी तुम्ही आमच्यामध्ये खारीचा वाटा मागता काय? आणि तो तुम्हाला मिळेल, कदाचित संविधानाच्या अधिकारून मिळेल सुद्धा, परंतु बरोबरी कुणी कुणी करायची हे तुम्ही लक्षात ठेवा. या देशामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी समता लागू केलेली आहे, हुकुमशाही लागू केलेली नाही आहे, हे लक्षात असू द्या. आणि ह्या देशामध्ये फक्त डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं संविधान चालेल, कुठल्याही प्रकारची हुकुमशाही चालवून घेतली जाणार नाही. राहिली विषय बरोबरीचा, तर बरोबरी करणे तुमच्या बापाला सुद्धा आम्ही ऐकणार नाही, हे माझं सांगणं या ठिकाणी.